मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. मुरबाड विधानसभेचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार किसन कथोरे यांचा वाढदिवस आज बदलापूर येथील त्यांच्या निवासस्थानी मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. हजारो कार्यकर्त्यांनी गर्दी करून आमदार कथोरे यांना भेटून वाढदिवसाच्या शुभेच्छांचा वर्षाव केला. या प्रसंगी मुरबाडमधील युवा उद्योजक आकाश घुडे, टी डी सी बँकेचे माजी व्यवस्थापक संतोष घुडे आणि त्यांचा परिवार यांनी आमदार किसन कथोरे यांना समशेर भेट देत विशेष अभिष्टचिंतन केले. या सोहळ्याला कार्यकर्त्यांची तुफान गर्दी उसळली होती, ज्यामुळे आमदार साहेबांच्या निवासस्थानाचा परिसर फुलून गेला होता. हा अभिष्टचिंतन सोहळा ठरला जनतेच्या प्रेमाचा महाउत्सव.
चांदणे वसंत उपसरपंच, सौ योगिता एकनाथ टेंबे.